आज डायरेक्ट केळीचं घड धुवूनच घेतलं. कुठलं औषध वापरलं त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या अकाउंटला फॉलो करा. केळीच्या घडावरचं तेलकट डाग स्पॉट जात नाही. सांगतोय तो उपाय करा, 3च दिवसात आपल्याला रिझल्ट भेटेल. सगळ्या भागांवरती सध्या स्पॉटचं आणि तेलकट डागांचं प्रमाण वाढले. भरपूर उपाय करून सुद्धा त्याच्यावरती उपाययोजना होत नाही. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज सकाळी उठलो, पहिलं केळीला कॅल्शियम नायट्रेट बोरॉन सोडून घेतलं. आपल्या केळीच्या हार्वेस्टिंगला अजून की एक महिना टाइम आहे. बाग कसं काय वाटली मला नक्की कळवा. आज आपण पहिलं औषध घेतलंय सेटलॅक्स. सेटलॅक इतकं भारी औषध आहे ना मित्रांनो, रिझल्ट याचे इतके छान आहेत की तुमचं औषध फवारून 3 दिवसात आपल्याला रिझल्ट भेटणार आहे. 200 लिटर बॅलरला मित्रांनो 100 ग्रॅम औषध घ्यायचंय आणि चांगलं हलवून घ्यायचंय मित्रांनो विरघळेपर्यंत. चांगलं विरघळलं की मित्रांनो बॅलरमध्ये टाकून द्यायचं. बॅलरमध्ये टाकून पण व्यवस्थित हलवून घ्यायचं. दुसरं घेतलंय मित्रांनो आपण बुरशीनाशक. बुरशीनाशकमध्ये घेतलंय आपण Kitomax. Kitomax आपण 200 लिटर बॅलरसाठी 200 ml टाकायचं आहे. औषध मित्रांनो बादली टाकल्यानंतर व्यवस्थित कालवून घ्यायचंय. कालवून घेतल्यानंतर परत आपल्याला बॅलरमध्ये टाकायचंय. बॅलरमध्ये टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला व्यवस्थित ते हलवून घ्यायचंय. मग भरायचा पंप आणि करायची फवारणी चालू. आता जरी केळीचे रेट उतरलेले असले मित्रांनो तरी घाबरून जायचं नाही. येणारा काळ आपलाच असेल. आपण योग्य योग्य त्या टायमिंगला फवारणी करत चला. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. सर्वजण येतात, व्हिडिओ पाहतात, त्यांना व्हिडिओ आवडतो, पण तरी ते आपल्या अकाउंटला फॉलो करत नाही. नवीन नवीन गोष्टीसाठी आपल्या अकाउंटला नक्की फॉलो करून घ्या. धन्यवाद.